आज स्पर्धेच्या युगात तुम्हाला यश संपादन करण्यासाठी तुम्ही करत आहात त्या कामाबद्दल आणि स्वतःबद्दल विश्वास असणं गरजेचं आहे. जर तुमच्यात आत्मविश्वास नसेल तर तुम्ही या शर्यतीत हरलातच म्हणून समजा. आत्मविश्वास असणारे लोक काय करतात हाही एक महत्त्वाचा विषय आहे. हे लोक स्वतःच्या कर्तृत्वावर विश्वास ठेवतात आणि त्या विश्वासाच्या सोबतीने ते यश मिळवण्याची शाश्वती ठेवतात. आत्मविश्वासपूर्ण लोक कोणत्या गोष्टी करत नाहीत हा ते काय करतात यापेक्षा महत्त्वाचा विषय आहे. पहिलं, कारणे देत नाहीत. वेगवेगळी कारणं देऊन पळवाटा काढणारे लोक खूप असतात. ज्या लोकांकडून काहीच होऊ शकत नाही ते लोक पळवाटा शोधत असतात. आत्मविश्वास असणारे लोक जे करतात आणि जे वागतात त्याची जबाबदारी ते स्वतः घेतात. माझ्याकडे वेळ नाही, बरं नाही अशी फालतू कारणं ते देत बसत नाहीत. दुसरं, तुलना करत नाहीत. आत्मविश्वास लोक कधीच दुसऱ्याची तुलना स्वतःशी करत नाहीत आणि यामध्ये वेळ वाया घालवत नाहीत. ते आपण काय करत आहोत किंवा आपल्याला काय करायचे आहे याचा विचार करीत असतात. दुसऱ्याची तुलना करत बसणं म्हणजे मूर्खपणाचं लक्षण आहे असं म्हणतात. तीन, कम्फर्ट झोन टाळतात. हे लोक कम्फर्ट झोनमध्ये कधीच स्वतःला अडकवून घेत नाहीत, कारण त्यांना माहीत असतं की हे आपल्या स्वप्नांना मारून टाकतं. चार, कामे पुढे ढकलत नाहीत. ही माणसे कधीही आजची कामे उद्यावर ढकलत नाहीत किंवा स्वतःची कामे दुसऱ्यावर ढकलत नाहीत. कधीही योग्य वेळेची वाट बघत बसत नाहीत. आजची कामं आजच करण्यात विश्वास ठेवतात, कारण त्यांना माहीत असतं की यातच त्यांची प्रगती आहे. पाच, कोण काय बोलतं याचा विचार करत बसत नाहीत. स्वतःला स्वतःच्या कामामध्ये गुंतवून ठेवणे, दुसऱ्यांच्या फाटक्यात पाय न घालणे, ऑफिसच्या गॉसिपमध्ये सहभागी न होणे असे हे यांची सगळी लक्षणं असतात. सहा, पुढे पुढे करत नाहीत. प्रत्येक भेटणाऱ्या व्यक्तीला आपण चांगलेच वाटायला हवे असं यांना वाटत नाही. प्रत्येकाच्या होमध्ये हो मिळवत नाहीत. यांना माहीत असतं की जीवनात भेटणारे सगळेच लोक नेहमीसाठी सोबत नसतात आणि जीवन असंच चालतं. आपले रिलेशन किती लोकांशी आहे यापेक्षा ते किती चांगले आहेत याकडे ते लक्ष देतात. बडेजाव नाकारतात. या लोकांना सतत दुसऱ्याकडून स्वतःचा मोठेपणा ऐकण्याची गरज किंवा सवय नसते. नंबर आठ, सत्य नाकारत नाही. जीवनात येणाऱ्या अडचणींना घाबरून पळून न जाता समोर आलेल्या अडचणीने आयुष्य आणखी अवघड होऊ न देता धैर्याने त्याचा सामना करण्याची शक्ती या आत्मविश्वासू लोकांकडे असते. जीवन जगताना किंवा कामे करताना काय अडचणी येऊ शकतात याचा अंदाज त्यांना असतो. त्यानुसार ते आधीच उपाययोजना करून ठेवतात. नंबर नऊ, अपयशाला घाबरत नाहीत. अपयशाची कारणे शोधून ती टाळावीत किंवा दुरुस्त केली तर नव्याने उभे राहता येते. नंबर दहा, कोणाच्याही परवानगीची वाट बघत बसत नाहीत. या लोकांना एखादी गोष्ट करण्यासाठी कधीही कोणाच्या सांगण्याची गरज पडत नाही. ते बिनधास्तपणे त्यांना जे करायचं आहे ते करतात. प्रत्येक दिवशी ते स्वतःला आठवण करून देतात की जर मी नाही केलं तर कोण करणार. अकरा, स्वतःला बंदिस्त करत नाहीत. ते काहीही करताना त्यांच्या अंगी असलेले सर्व गुण प्रभावीपणे वापरतात. एखादी गोष्ट मिळवण्यासाठी ते स्वतःजवळ असलेले सगळे ज्ञान ते यश मिळवण्याचे नियोजन करण्यात घालवतात.
बारा. डोळे झाकून विश्वास ठेवत नाही. कोणत्याही व्यक्तीवर सहज विश्वास ठेवत नाही. एखाद्या व्यक्तीच्या सर्व बाजू तपासून घेतल्याशिवाय कोणत्याही व्यक्तीवर सहज विश्वास ठेवत नाही.